सागवान लाकडाची अवैध वाहतूक, वन विभागाने सत्तावीस हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. चौतीस नगांसह दोन साग चौपट हस्तगत. बिलगाव वनक्षेत्रातील भुशा परिमंडळातील नियतक्षेत्र सावऱ्या कंपार्टमेंट क्रमांक शहात्तर या जंगल भागात वन विभागाने गुप्त बातमीच्या आधारे मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत अवैधपणे तोडलेले सागवान लाकूड, साग दांड्या आणि साग बेलके असा एकूण सत्तावीस हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार बिलगाव रेंज स्टॉपसह वनकर्मचारी फिरती करत असताना जंगल भागात ठिकठिकाणी लपवून ठेवलेले साग दांड्याचे अठ्ठावीस नग आणि साग बेलक्याचे सहा नग असे एकूण चौतीस नग आढळून आले. याचे घनमीटर प्रमाण एक पॉईंट शून्य अठ्ठ्याण्णव असून त्याची किंमत चोवीस हजार चारशे एक्केचाळीस रुपये आहे. तसेच साग चौपटीचे दोन नग घनमीटर शून्य पॉईंट पंधरा किंमत तीन हजार तीनशे चाळीस रुपये देखील जप्त करण्यात आले. जप्त केलेला हा संपूर्ण मुद्देमाल वन कर्मचाऱ्यांनी सुमारे तीन किलोमीटर पायपीट करून सीर ओझ्याने रस्त्यावर आणला. त्यानंतर शासकीय व खाजगी वाहनाने तो धडगाव टिंबर डेपोवर आणून पावतीने जमा करण्यात आला. वनपाल भूषा यांनी सदर गुन्ह्याबाबत वनगुन्हा क्रमांक पाच ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीसचे कलम सव्वीस एक ड ई फ अन्वये गुन्हा नोंदविलाय. वनसंरक्षक धुळे नीनू सोमराज, उपवनसंरक्षक नंदुरबार वन विभाग संतोष सस्ते, विभागीय वनाधिकारी दक्षता विभाग धुळे राजेंद्र सदगीर आणि सहाय्यक वनसंरक्षक अक्राणी एस डी साळुंके यांचे मार्गदर्शनाखाली कारवाई पार पडली. सदर कारवाई वनक्षेत्रपाल बिलगाव चारुशिला काटे यांच्या नेतृत्वाखाली वनक्षेत्रपाल प्रथमेश ढाणे, वनपाल भुषा भगतसिंग परदेशी, वनपाल बिलगाव सुषमा पवार, वनपाल माड प्रतिभा बोरसे यांच्यासह वनरक्षक मंगेश वळवी, हिम्मत तडवी, पूनम पावरा, ज्योती पावरा, दिलवर पावरा, गिरधर पावरा, दिनेश वसावे, प्रमिला पावरा आणि वाहन चालक योगेश साळवे यांनी यशस्वीरित्या पार पाडली. पुढील तपास वनपाल भुषा भरतसिंग परदेशी करीत आहेत. सम्राट व्ही सेवन न्यूजसाठी तळोदा तालुका प्रतिनिधी गोपाल खर्डे यांचा स्पेशल रिपोर्ट.